जन्मदिनी हिरवे स्वप्न साकारते. अब्बास फरास यांच्या नेतृत्वात अर्जुनीत वृक्षारोपणाचा हरित संकल्प, सुनील देसाई यांचे प्रतिपादन. अब्बास फरास फाउंडेशनचे अध्यक्ष तसेच जन आधार कोऑपरेटिव्ह सोसायटी निपाणीचे चेअरमन अब्बास फरास यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी आणि पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेत अर्जुनी गावात वृक्षारोपण करून एक प्रेरणादायी उदाहरण समाजासमोर ठेवले. या प्रसंगी त्यांचा शाल, संविधान ग्रंथ, वृक्षरोपे देऊन सुनील देसाई, नामदेव चौगुले आणि बाजीराव चौगुले यांनी सत्कार केला. अब्बास फरास म्हणाले, पर्यावरण प्रेमी शिक्षक नामदेव चौगुले सरांच्या प्रेरणेने आज वृक्षारोपण करता आले. वाढदिवस म्हणजे स्वतःसाठी नव्हे, तर समाजासाठी काहीतरी चांगले घडवण्याची संधी असते. आजची एक रोपटी उद्याच्या पिढ्यांसाठी जीवनदायी सावली बनेल, हीच माझी इच्छा आहे. अशा उपक्रमामुळे ग्रामीण भागातही निसर्ग संवर्धनाची चळवळ रुजते. या कार्यक्रमाद्वारे एक स्पष्ट संदेश मिळतो. वाढदिवस साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे निसर्गाला अर्पण. अब्बास फरास यांचा हा उपक्रम प्रेरणादायी असून भविष्यातही असेच उपक्रम सर्वत्र व्हावेत, अशी आशा अनेकांनी व्यक्त केली. वाढदिवसाच्या हरित शुभेच्छा. झाडे लावा, जीवन वाढवा. यावेळी अर्जुनी सरपंच बापूसाहेब यादव, सुनील देसाई, ग्रामपंचायत सदस्य बाजीराव चौगुले, संजय पेडणेकर, दीपक कांबळे, शाळा समिती अध्यक्ष रमाकांत कांबळे, सुनील कांबळे, अनिल निकम, सचिन पोवार, अनुप तावरे, जीवन गिजवणेकर, हुजेब केटी, जन आधार कोऑपरेटिव्ह सोसायटी परिवार, ग्रामस्थ उपस्थित होते.
अध्यक्ष अब्बास फरास यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आपल्या अर्जुनी शाळेच्या या आणि पंतमंदिरच्या प्रांगणात जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो की निसर्ग अगदीच लुप्त व्हायला निघाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये निसर्ग टिकवायचा, पर्यावरण टिकवायच्या दृष्टीनं आपला वाढदिवस पर्यावरणपूरक व्हावा आणि या निसर्गाचं आपण जन्माला आल्यापासून जे देणं आहे ह्यात कुठंतरी आपण उतराई व्हावं, या निमित्तानं ते जे कार्य करायला लागले तेच कार्य असंच पुढे तुम्ही चालू ठेवा. पर्यावरणासाठी आपण सगळेजण झटूया, पर्यावरण जपूया, कारण ऑक्सिजन हा झाडांशिवाय कोण देत नाही. पैसे कितीही आपण मिळवू पण ऑक्सिजन मिळवायची झाडं लावावी लागतात. त्यामुळं भविष्यात देखील पर्यावरणाचा विचार करून आज अब्बास साहेबांचा जसा वाढदिवस तसा आपला सर्वांचा वाढदिवस देखील त्याच प्रकारे आपण सगळ्यांनी साजरा करावा, याच एवढ्याच सगळ्यांना तुम्हाला विनंती करतो आणि या पर्यावरण वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला देतो. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि असेच कार्य तुमच्यातनं घडत राहावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझी विनंती.
आज अर्जुनी या ठिकाणी आमचे परममित्र आणि जन आधार कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे फरास फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय अब्बास फरास यांचा आज जन्मदिवस. तर खऱ्या अर्थानं गेली बरीच वर्षे आम्ही मित्र म्हणून एकत्र येत असताना यातूनच त्या जन आधार संस्थेची निर्मिती झाली आणि आम्ही दोघंही सुरुवातीच्या काळामध्ये संचालक या पदावरती काम करत असताना आम्ही त्यावेळी पहिलाच निर्णय घेतला की एक वर्षानंतरचा चेअरमन जो होईल ते अब्बास फरासच असतील. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी गेल्या 5-6 वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे हे काम केलेलं आहे. आणि त्यांचा वाढदिवस करत असताना आम्ही एक असा विचार केला की प्रत्येकांचे वाढदिवस हे केक वगैरे कापले जातात, डीजे डॉल्बी लावली जाते, लोकांना जेवणावळी घातल्या जातात. पण आम्ही विचार केला की आम्ही ज्या पर्यावरणावरती गेली 25 एक वर्षे काम करतोय तर त्यांचा देखील वाढदिवस हा पर्यावरणपूरक झाला पाहिजे. आणि हा पर्यावरणपूरक वाढदिवस करण्याची कल्पना ज्यावेळी आम्ही, संकल्पना ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे मांडली तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की सर, या ठिकाणी लागणारी झाडं वगैरे जे आहे ते मी स्वतः द्यायला तयार आहे. आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन आज आम्हाला या ठिकाणी करता आलं. तर आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अब्बास फरास यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडून अशाच प्रकारचं कार्य घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.